नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज वटपौर्णिमा होती, म्हणजेच दहा जून. तर त्यानिमित्तानं आज मी खूप लवकर असे उठले होते. सकाळचे पाच वाजलेले होते, कारण की कामं खूप जास्त होती आणि टाईमची खूप जास्त माझ्याकडे कमतरता असते. आणि महत्त्वाचं म्हणजे लहान मूल असल्यानंतर आहे ना, कामं एवढी काही होतच नाही, किती आवरात तो पसारा होतच असतो. आज उठल्यानंतर पहिले मी किचनमध्ये गेले, काहीही केलं नाही, फक्त आधी विचार केला की काय करायचे आणि काही नाही करायचे. थोडंसं विचार केला आणि मग सुरुवात केली कामांना. मी काल शक्य होईल तितके कामं करण्याचा प्रयत्न केला होता, पण बऱ्यापैकी कामं राहिलेली होती. जसे की हे कपडे काल मी यांच्या घड्या घालत होते, पण प्रथमला इतकी जास्त झोप येत होती, तो खूप जास्त असा चिडचिड करत होता. त्यामुळे हे अर्ध्यातच कपड्यांची घड्या न घालता मला त्याला झोपायला जावं लागलं. आणि आता त्याचं आहे ना ब्रेस्ट फिडिंग पण तुटलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तो आता खाली पण झोपतो, झोळीमध्ये झोपत नाही. त्यामुळे मला त्याला घेऊनच झोपावं लागतं. पहिले तरी मी त्याला झोळीमध्ये झोपायला टाकलं की तो झोपी जायचा, पण आता थोडं वेगळा झालेला आहे, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग तुटल्यामुळे थोडंसं वेगळं काहीतरी रुटीन झालेलं आहे. इथं मी पाच पंचेचाळीस झालेले होते, लगभग सहा वाजण्याची वेळ झालेली होती. बघू शकतात वातावरण इतकं फ्रेश असं होतं. तसंही आमचा जो रिजन आहे ना ते थोडंसं डोंगराळ भाग आहे, त्यामुळे सकाळी असं खूप जास्त थंडावा असतो इकडे गरमीच्या दिवसामध्ये सुद्धा, आणि खूप फ्रेश असं फील होतं. मी काल रात्रीच डिसाईड केलं होतं की आज मी काही ना काही छोटीशी का होईना रांगोळी काढणार म्हणून. त्यामुळे मी पहिले सगळी झाडाझुडी काढली, बाहेरचं पण मी सगळं झाडून काढलं होतं. पण आमचं अंगण आहे ना, तिथे ना थोडंसं गवत आणि थोडंसं टेक्स्चर नाही आहे व्यवस्थित, त्यामुळे मला तिथं अंगणामध्ये रांगोळी काढायला जमत नाही, म्हणजे ते खूपच ओबडधोबड आहे, तिथं कशी जमणार. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, आज थोडी किंवा ना छोटीशी काढायचीच आहे म्हणून जो आमचा ओटा आहे ना बाहेरचा, त्यावरतीच मी रांगोळी काढेल असं ठरवलं होतं. त्यामुळे मी थोडीशी झाडाझुडी पुसापासी करून घेतली. इथपर्यंत येऊपर्यंत मला कमीत कमी सहा वाजलेले होते. त्यामुळे म्हटलं चला पटकन अशी आंघोळ करून घ्यावी. आंघोळ झाल्यानंतर इथं मला प्रथमचा आवाज आलता, पण लकीली तो परत झोपी गेला, त्यामुळे काही वाटलं नाही आणि मी माझ्या कामांना कंटिन्यू ठेवलं.
लग्न झाल्यानंतर मी जास्त काही रांगोळी वगैरे काढत नाही, कारण की काढण्याची कशी अशी वेळच आली नाही. पण लग्नाआधी मात्र मी दिवाळी, दसरा असे काही मोठे सण असायचे ना, त्यावेळेस गावी गेल्यानंतर खूप मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढायचे. त्यावेळेस तर कॉन्फिडन्स होता की हा मी काढून घेईल, पण आता खूप दिवसानंतर मी रांगोळी काढते, त्यामुळे थोडेसे हात असे कापत होते, पण तरी मी काढून घेतली येडीवाकडी. थोडीशी यूट्यूबवर बघूनच काढली, कारण की मला सुचतही नव्हतं की कोणती डिझाईन काढावं, कोणती रांगोळी काढावं म्हणून. त्यामुळं जाऊ दे आता, जशी आली तशी, नाव नका ठेवू बरं का. त्यानंतर मी इथं हळदीचं लेपन करत आहे. तर हळदीचं लेपन मला मी माझ्या पद्धतीने करते, कारण की थोडंसं इथे माझ्याकडे चेंज आहे. आता इथे मी हळदी एक चमचा त्याच कंपॅरिझनमध्ये, म्हणजे जितकी हळदी ना तितकंच मी इथं चंदन घेते. आणि यामध्ये ना माझ्याकडे इथे गंगाजल नाही आहे, तर मी काय करते, थोडंसं असं गंगाजलचं मंत्र वगैरे असतं, ते माझ्या बहिणीनेच मला सांगितलं होतं की असं पाण्याला घेऊन त्याला थोडंसं श्रद्धेने जरी टाकलं ना तरी गंगाजलची ते याच्यात म्हणजे आपल्याकडून तरी समाधानी होऊन जाते. तर थोडंसं पाणी आणि गौमूत्र टाकून मी यामध्ये हे लेपन बनवून घेत असते. आणि माझ्याकडे ना इथे एक हे आमचं रेंटल हाऊस आहे, त्यामुळं इथे लाकडी उंबरठा नाही आहे, त्यामुळे तुम्ही ही गोष्ट थोडी इग्नोर करा. माझ्याकडे जो उंबरठा आहे त्यावरतीच मी हळदीचं लेपन करत असते. आता इथे हे रेंटल घर आहे, त्यामुळे आम्ही अजिबात कस्टमाइज केलेलं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही या घरामध्ये कुठंच असं ड्रिलिंग वगैरे काहीच केलेलं नाही, कारण की अनुभव आहे आम्हाला, मी फील करू शकते. कारण की माझं जर घर असतं, मी कोणाला रेंटनी दिलं असतं आणि त्यांनी जर त्यामध्ये अशी ड्रिलिंग वगैरे केली असती, मला वाईट वाटलंच असतं. त्यामुळे मी कधी या घराला अशी ड्रिलिंग वगैरे केली नाही. हमेशा स्टिक ऑन असे काही मी हुक वगैरे वापरत असते. चलो असो, आता मी इथं देवपूजा करायला घेतलेली होती. आता हा व्हिडिओ असा शूट करावा याचा काही प्लॅन वगैरे तर नव्हता, पण म्हटलं आता तुम्हाला मा एक चेंज केलाय मी. मला आहे ना, मी फर्स्ट व्लॉग अपलोड केलता त्यावेळेस कोणीतरी कमेंट केलतं की जी अन्नपूर्णा आहे ना ती तांदळामध्ये ठेवावी. हे मला लक्षात होतं, पण मी कदाचित विसरले असेल. माहीत होतं मला की हे तांदळामध्ये ठेवत असतात म्हणून, पण thank you तुम्ही मला सांगितल्याबद्दल, कारण की माझी चूक होती ते मी मान्य करते. आणि आज मी तांद आज नाही, ज्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं ना त्यावेळेसच मी ही जी अन्नपूर्णा होती ना त्यामध्ये बदल केलेला होता. त्यानंतर इथे मस्त अशी देवपूजा केली मी. इथं हळदीचं लेपनही सुकलेलं होतं. त्यानंतर मी इथे देवपूजा करून घेतली बाहेरची देखील. आणि तुम्हाला दाखवते मी बाहेरचा व्ह्यू किती छान दिसत होता, असा उंबरठा. मान्य करते थोडेसे इथे चुका आहेत, कारण की इथे लाकडी उंबरठा नाहीये, पण ठीक आहे असो. तर मी माझ्या प्रतीने जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं उंबरठ्यावरती असं काही केलं ना तर खरंच खूप छान वाटतं बरं का. एंट्रन्स खूपच अशी अट्रॅक्टिव्ह झालेली होती. सगळेजण आज जेव्हा माझ्या घरी आले होते ना तर सगळे म्हणत होते की किती छान दिसते, आज वाटतच नाही की आम्ही दीक्षाच्या घरी आलोय म्हणून. काहीतरी नवीन मी ट्राय केलं होतं, त्यामुळे माझी मैत्रीण तर डायरेक्ट शॉकच झालेली होती.
आता सकाळचे आठ वाजलेले होते आणि मला आता खूप जास्त घाई झालेली होती, कारण की मी टाइम बघितलंच नव्हतं कधी हे दोन तास असे निघून गेले. त्यानंतर म्हटलं चला पहिले ना पूजेचं ताट भरून घेऊया. इथं सांगायला कोणी नाहीये काय लागतं काय नाही, त्यामुळे ना मी यूट्यूबवर बघूनच हे ताट वगैरे भरत असते. आणि आता सासूबाई बी नाहीये त्यामुळे, आणि सासूबाई काय माझे सासरे पण नाही आहेत आता सध्या, त्यामुळे त्या देखील पूजा करत नाही. त्यामुळे आता सगळी जिम्मेदारी माझ्यावरच आलेली आहे. मला जसं जमेल तसं आता हे करावं लागेल. त्यानंतर आता मी इथं मिस्टरांचा टिफिन करत होते. मला उपवास आहे म्हणजे त्यांनाही असेल असं काही नाही, त्यामुळे मी त्यांचा टिफिन बनवला. तर ते इथे मी बटाट्याची भाजी बनवली होती आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या. माझ्या मिस्टरांना आहे ना बाराही महिने बाजरीच्या भाकरी जरी दिल्या ना तरीही चालेल, ते आवडीनं खातील, पण चपाती मात्र दोन दिवस दिली ना ते अजिबात खाणार नाही, असे ते आहे. त्यामुळे माझ्या घरात बाराही महिने ही बाजरीची भाकर अत्यंत आवडीने खाल्ली जाते. नऊ वाजता त्याचे पप्पा ऑफिससाठी निघून गेले. प्रथमही बराच वेळ त्याच्या वडिलांसोबत खेळत होता, त्यामुळे माझी बरीचशी कामं इथे आवरून गेलेली होती. इथे मी एक कप चहा घेतला आणि त्यानंतर इथं प्रथमला मी जेवू घातलं, कारण की त्याचं जेवण झालं की त्याला लगेचच मी इथे झोपी घालणार होते. साडेदहा अकरा वाजेपर्यंत आमचं जेवण खाणं पिणं सगळं चालतं प्रथमचं. आणि इथं माझं किचनही आवरून झालेलं होतं आणि इथं आता अकरा पंचेचाळीस झालेले होते. प्रथमला झोपवण्यासाठी मी शेजारच्या ताईंना बोलवलं होतं, जेणेकरून मी पूजा करून येऊपर्यंत प्रथम पाशी त्या राहत. त्याला मी आंघोळ घालून झोपवलेलं होतं, कारण की आंघोळ झाल्यानंतर तो बऱ्यापैकी झोपत असतो. आता इथे मी बारा वाजलेले होते, तर त्यामुळे आवरायला घेतलं होतं, कारण की साडे अकराचं मुहूर्त होतं आणि जास्त उशीर झाला तर खूप जास्त गर्दी देखील होईल, म्हणून शक्यतो प्लॅनिंग अशी होती की लवकरच जावं म्हणून. तर इथे मी स्वतःला आवरत होते. आता तुम्ही म्हणाल की तू किचनमध्ये का आवरते ताई, तर विषय असा आहे ना की किचनमध्ये ना लाईट वगैरे चांगला येतो आणि प्रथमला जर मी साडी घातलेली जर दिसली ना त्याला लगेचच कळेल की मम्मी कुठेतरी बाहेर जाते, तर मग तो झोपायचं सोडून देऊन माझ्या मागेच रडायला लागेल आणि मला घेऊन चल ही हट्ट घ्यायला लागेल. त्यामुळं मी शक्यतो किचनमध्ये आवरत आहे. इथं मला एवढा मेकअप वगैरे काही येत नाही, जसा येतो तसा करून मी इथं तयार झालेले होते. बघू शकतात हा माझा लुक होता काही. आणि इथे पूजेचं ताटही तयार होतं. चला तर मग आता पूजा करून येऊयात.
आता उखाणा घे. घे पटकन.
थांब, मला विचार करू दे पहिले, थांब.
अरे घे, जो जो माहित असेल. आता बोल.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, वाल्मिकरावांचं नाव घेते, शिवाजी महाराजांची सून. तर घरी आल्यानंतर मी स्वतःला स्व थोड्या कम्फर्टेबल याच्यामध्ये घेऊन आले, कारण की साडी थोडीशी अनकम्फर्टेबल वाटते मला. तर आजचा असाच व्लॉग होता, जे सकाळपासूनचे मी जे काही केलं मी सगळं तुमच्यासोबत आज शेअर केलं आहे. खूप हेक्टिक दिवस होता आज सर, म्हणजेच अक्षरशः मला आता खूप जास्त झोप येते. तर त्यामुळं आजचा ब्लॉग इथे संपूया. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगसह. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि कमेंट नक्कीच करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया मंडळी. Bye bye.